नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण तांदळाच्या पिठाचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतं आणि खूप जास्त प्रोत्साहित करतात नवीन रेसिपीज बनवण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग सुरुवात करूयात तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवायला. तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही. आता दही, रवा आणि तांदळाचं पीठ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आधी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर रवा, तांदळाचं पीठ आणि दही हे सगळं चमच्याने इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि आता हे मिक्स करून घेऊयात. पाणी एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालत हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला इथं साधारण दीड वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं पाणी. तर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि साधारण दहा मिनिटं हे असंच झाकून ठेवूयात. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवा व्यवस्थित भिजलेला आहे. तर एकदा मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. त्यानंतर घालूयात दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात पाव चमच्याला थोडासा कमी सोडा. एकाच दिशेने फेटून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता आपलं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. तर आता आपण आप्पे करायला घेऊयात. इथं गॅसवर आप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं मिश्रण घालूयात. आधी साईडनी घालायचं आणि मग सगळ्यात शेवटी मध्ये घालायचं, कारण मध्ये आप्पे पात्र गरम झालेलं असतं. आप्पे पात्रामध्ये मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि आता साधारण तीन ते चार मिनिटं हे व्यवस्थित एका साईडनी भाजून घेऊयात. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, तर यावरचं झाकण काढूयात. वरचं जे पीठ आहे ते सगळं सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आप्पे एका साईडनी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आता दुसऱ्या बाजूने पण आपण हे आप्पे व्यवस्थित भाजून घेऊयात. तर त्यासाठी आपण हे आप्पे व्यवस्थित उलटून घेऊयात.
तर इथे मी सगळे आप्पे व्यवस्थित उलटून घेतलेले आहेत. आता यावर झाकण घालूयात आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा आप्पे आपण हे व्यवस्थित भाजून घेऊयात. झाकण घालून आपण हे आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आप्पे दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून झालेले आहेत, तर काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेल्या पिठाचे आपण आप्पे करून घेऊयात. तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवून तयार आहेत. खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूयात. तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.